ही गर्दी बघितल्यानंतर निलेशजी तुमचाच भगवा फडकणार आहे हे सांगण्याची, भविष्य करायची अजिबात आवश्यकता नाही. आपण ज्या तळमळीनं भाषण केलं, जी आपली तळमळ होती की आपली युती झाली पाहिजे, आणि तुमची तळमळ असण्यापेक्षा राणे साहेबांची तळमळ होती या सिंधुदुर्गामध्ये युती झाली पाहिजे. मी या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे, स्वतः निलेशजी आमदार आहेत. आज कदाचित पत्रकारांना माहिती नसेल म्हणून सांगतो की ज्यावेळी स्वबळावर लढण्याचा काही लोकांनी 8 दिवस अगोदर निर्णय घेतला, तरी राणे साहेबांनी मला आणि निलेशजींना सांगितलं की एक चकार शब्द देखील तोंडातनं काढायचा नाही, आपल्याला युती करूनच लढायचं आहे. निलेशजी असतील, मी असेल, दत्ता सामंत असतील, संजय फडते असतील, आम्ही सगळ्यांनी एक निश्चय केला आणि आमचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलं की सिंधुदुर्गामध्ये जे काही करायचं आहे ते राणे साहेबांच्या सल्ल्याशिवाय आणि राणे साहेबांच्या परवानगीशिवाय काही करायचं नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले. मी स्वतः राणे साहेबांना बोललो, भेटलो, निलेशजी भेटले, दत्ता सामंत भेटले आणि शेवटी शेवटचे 2 दिवस असताना मी राणे साहेबांना फोन केला की राणेसाहेब, kankavali चे फॉर्म भरले गेले, sawantwadi चे फॉर्म भरण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत, vengurla चे फॉर्म देखील भरून तयार आहेत, आम्ही काय करावं हे आपण जर मार्गदर्शन केलं तर निलेशजींना देखील सोयीस्कर होईल आणि मला देखील सोयीस्कर होईल. मी प्रामाणिकपणानं सांगतो, आज माझ्या अंगावर काटा आहे की हतबल होऊन राणे साहेबांनी सांगितलं की उदय आणि निलेश तुम्ही पुढे चला, मी तुमच्या सोबत आहे, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. मगाशी malvan चा उल्लेख दत्ता सामंत साहेब तुम्ही केला की ज्या malvan नं माननीय राणे साहेबांना मुख्यमंत्री बनवलं, आज त्यांचे चिरंजीव या malvan चे धनुष्यबाणावर आपले उमेदवार लढवत आहेत आणि त्यांना खिंडीत पकडण्याचं काम काही लोक करतायत. मला malvan वासियांना हात जोडून विनंती करायची आहे की राणे साहेबांकडे बघून आणि राणे साहेबांना आनंद होईल असा विजय माननीय निलेश राणेंच्या पदरी आपण टाकावा ही विनंती करण्यासाठी खरं तर आज malvan मध्ये आलो. कारण आजही मी सांगतो की आदल्या दिवशी जर राणे साहेबांनी निलेशजींना सांगितलं असतं की नगराध्यक्षपदाचा उमेदवार उभा करायचा नाही, नगरसेवक उभे करायचे नाही, तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही 100% राणे साहेबांचं ऐकलं असतं. आणि शेवटी आपण राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतो. राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा sindhudurg जिल्हा आणि त्याची विकासात्मक जडणघडण झालेली आपण सगळ्यांनी मिळून बघितलेली आहे. आणि म्हणून निलेशजींची देखील भूमिका होती कदाचित वडील म्हणून त्यांची भूमिका होती, पण माझी मार्गदर्शक म्हणून माझी भूमिका होती की राणे साहेबांना त्रास होईल असं Sindhudurg जिल्ह्यामध्ये काहीच करायचं नाही, ही भूमिका दत्ताशेठ आपण सगळ्यांनी घेतलेली होती. पण राणे साहेबांचं देखील दुर्दैव आणि आमचं देखील दुर्दैव, आज आपण युती न होता या Sindhudurg जिल्ह्यामध्ये लढतोय. पण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर समोर झिरोच असणार आहे असं वाटायला लागलेलं आहे. आणि मगाशी निलेशजींचं भाषण मी अगदी मन लावून ऐकत होतो की एखादी व्यक्ती मराठा समाजाची असताना ओबीसीचं सर्टिफिकेट घेते, याचा अर्थ ते मराठा समाजाला देखील फसवते आणि नव्याने येऊन ओबीसी समाजाला देखील फसवते, याची नोंद देखील malvan घेतली पाहिजे. खरं करायचं असेल तर ताठ मानेनं निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. ताठ मानेनं मी कोण आहे, समोरचं कोण आहे, मी काय करणार आहे, हा विकास आराखडा तुम्हाला दिला पाहिजे. पण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण ज्या जातीतून जन्माला आलेलो आहे ती जातच बदलायची आणि दोन्ही जातीचा अपमान करायचा, हे महाराष्ट्रात जर पहिल्यांदा कुठे झालं असेल त्या malvan मध्ये झाले. मला अजून सगळी माहिती काय निलेशजींनी सांगितलेली नाही, ते पण हुशार आहेत, थोडं थोडंच सांगतात, पण जे काय सांगतात ते ठासून सांगतात आणि पूर्ण सांगितल्यानंतर काही लोकांची पळताभुई थोडी होते, म्हणून ते हळूहळू.